कुपवाड एम I D सीमध्ये काही अडेलतट्टू उद्योजकांमुळे प्रदूषणात वाढ, रस्त्याकडेलाच कचरा जाळण्याचे प्रमाण वाढले. औद्योगिक विकास महामंडळ आणि प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सोयीस्कररित्या दुर्लक्ष. कुपवाड औद्योगिक वसाहतीमधील काही बिनडोक व अडेलतट्टू कारखानदारांनी आता आपल्या कारखान्यातील कचरा व वेस्ट मटेरियल कारखान्याच्या बाहेर रस्त्यावरच जाळण्याचा सपाटा लावला आहे. त्यामुळे दिवसेंदिवस प्रदूषणात प्रचंड प्रमाणात वाढ होत चालली आहे. याकडे औद्योगिक विकास महामंडळ आणि प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सोयीस्कररित्या दुर्लक्षच होत आहे. केंद्र आणि राज्य शासन शहरी भागाबरोबरच औद्योगिक परिसरातील प्रदूषण रोखण्यासाठी प्रचंड प्रमाणात तरतुदी करत असताना कुपवाड एम I D सीमध्ये मात्र काही कारखानदाच्या कारखानदारांच्या बिनडोकपणामुळे प्रदूषणात प्रचंड प्रमाणात वाढ होत आहे. गेल्या काही वर्षापासून कुपवाड एम I D सीमधील काही कारखानदारांनी कारखान्यातील कचरा व वेस्ट मटेरियल रस्त्यावर टाकण्याचा सपाट लावला आहे. त्याचबरोबर सांडपाणीही प्रचंड प्रमाणात बाहेर सोडले जाते. त्यामुळे कारखान्याच्या बाहेर दुर्गंधयुक्त पाण्याची डबकी साचल्याचेही काही ठिकाणी चित्र पाहावयास मिळत आहे. कुपवाड शहरालगतच्या स्वामीमळा परिसरातील स्मशानभूमीलगत गेल्या काही वर्षापासून प्रचंड प्रमाणात प्लॅस्टिकचा कचरा रस्त्यावर टाकला जातो आणि तो जाळला जातो. याकडे महापालिकेबरोबरच औद्योगिक विकास महामंडळाचे दुर्लक्ष होत आहे. कुपवाड औद्योगिक वसाहतीतील एका केबल कारखान्यातील वेस्टेज केबल बाहेर टा रस्त्यावर जाणून जाळण्याचा प्रकार आज घडत होता. त्यामुळे केबल जाळल्यामुळे हवेत प्रचंड प्रमाणात धुरांचे लोट पसरले होते. कुपवाड एम I D सीमध्ये होणाऱ्या प्रदूषणाबाबत काही उद्योजकांनी याबाबत यापूर्वी आवाज उठवला होता, परंतु त्यांच्याकडे संबंधित यंत्रणा पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे. केवळ हप्तेखोरीला सोकावलेल्या अधिकाऱ्यांमुळे काही उद्योजकांनी कुणाचीही भीडभाड न राखता प्रदूषणात प्र वाढ करण्याचा चंगच बांधला आहे. असेच काहीसे चित्र आता सध्या दिसत आहे. अशा आडेलतट्टू कारखानदारावर कडक कारवाई करण्याची गरज आहे. संबंधित औद्योगिक विकास महामंडळ आणि प्रदूषण नियंत्रण मंडळ झोपेचे सोंग घेत आहे, तेव्हा नूतन जिल्हाधिकाऱ्यांनी याबाबत चौकशी करून संबंधित विभागातील अधिकारी यांना जाब विचारून प्रदूषण करणाऱ्या कारखानदारावर कडक कारवाई करण्याची जोरदार मागणी होत आहे.